जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये जवळपास सतरा हजार पदांची पोलीस भरती चालू आहे आणि या सतरा हजार मध्ये तुम्ही फॉर्म कुठे टाकला आहे? जर समजा तुम्ही मुंबई या ठिकाणी फॉर्म टाकला आहे, ठाणे शहर या ठिकाणी फॉर्म टाकला आहे, पालघरला टाकला आहे, मीरा भाईंदरला टाकलेला आहे, नवी मुंबईला टाकलेला आहे, लोहमार्ग मुंबईला टाकलेला आहे, त्याच्यानंतर इतर जे जी आर पी वगैरे ठिकाणी जर तुम्ही मुंबई परिसरामध्ये फॉर्म टाकला असेल तर त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. पहा मित्रांनो, एकंदरीत मेरिट किती लागेल, काय लागेल याचा अंदाज परीक्षेनुसार आणि ग्राउंड कशा पद्धतीने झालं त्यानुसार वेगवेगळे असतात. पण तुम्ही जर मी ज्या ज्या जिल्ह्याचं नाव घेतलं त्या त्या ठिकाणी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे की आपण तुम्ही ठाणे या शहरामध्ये राहून संपूर्ण पोलीस भरतीची तयारी करू शकतात. त्याबद्दल आपली जी काही ऑफलाईन बॅच आहे त्याबद्दल डिटेलमध्ये माहिती देणार आहे. लक्षात घ्या, पोल महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला लागण्याची सर्वात मोठी संधी मिळालेली आहे आणि ज्या जर तुम्ही या जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरला असाल तर त्याच जिल्ह्यामध्ये राहून, म्हणजे तुम्ही ठाणे या ठिकाणी राहून त्या पोलीस भरतीची सराव करून सराव करणार आणि त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्हाला एक्झाम द्यायला जायचंय त्याचा ग्राउंडच्या बद्दल, त्याचा अभ्यासाबद्दल अगोदरच तुम्हाला माहिती असणार आहे. आपण कोणत्या पद्धतीने तयारी करून घेणार आहोत पहा मित्रांनो. बघा, सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत तुमचं मैदानी सराव असणार आहे. यामध्ये जर तुम्हाला ग्राउंडमध्ये तीसच्या आसपास आता मार्क मिळत असतील, तीस, बत्तीस किंवा अठ्ठावीस, तर हमखास फक्त तीन महिने जर आमच्या ठिकाणी आमच्या या ठिकाणी जर ग्राउंड केलं तुम्ही फक्त तीन महिन्यामध्ये तीस वरून तुम्ही चाळीस पर्यंत पोहोचू शकतात, म्हणजे आठ ते दहा मार्क वाढून वाढेल. हा, नुसती वाढणार का नाही, तर याच्यासाठी मेहनत तुम्हाला करावी लागाय तुम्हाला करावी लागणार आहे. टेक्निक आम्ही देणार आहोत, सोळाशे मीटर पळण्यापासून शंभर मीटर पळण्यापासून गोळापासून सर्व टेक्निक तुम्हाला दिलं जाईल आणि फक्त अवघ्या तीन महिन्यामध्ये तुम्ही तीस वरून चाळीस मार्कावरती जाऊ शकतात. आता तुम्ही म्हणणार सर ग्राउंडला एवढे दिवस बाकी आहेत का? जवळपास नव्याण्णव टक्के एवढेच दिवस बाकी आहेत. अजून तरी तीन ते अडीच ते तीन महिने तुम्हाला लागतील ग्राउंडसाठी. एवढे दिवस बाकी आहे आणि त्या दिवसामध्ये तुम्ही ग्राउंडची परिपूर्ण तयारी करू शकता. पहा मित्रांनो, पोलीसमध्ये लागण्यासाठी तुमची पहिली पायरी असते मैदानी चाचणी आणि या मैदानी चाचणीमध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळणं खूप गरजेचं आहे.
कारण बघा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जरी एवढी जागा असतील तरी सुद्धा फॉर्म सुद्धा सतरा लाख आलेले आहेत. एका जागेसाठी एकशे दोन विद्यार्थी आहेत. यामध्ये अजिबात हलगर्जीपणा करून चालणार नाही की बाबा चल मी सेल्फ मध्ये करून घेईल, नाही माझं होतंय. जर बघा लक्षात ठेवा, जर यंदा तुम्हाला पोलीस मध्ये लागायचं असेल तर तुम्हाला मेहनत करायची की तुम्हाला पंचेचाळीस पेक्षा जास्त मार्क कसे मिळतील. जर तुम्हाला आता चाळीस मिळत आहेत तर चाळीसशे पन्नास मार्क कसे होतील, जर तुम्हाला तीस मिळत आहेत तर तीसशे चाळीस मार्क कसे होतील, या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. आणि तीच गोष्ट आम्ही तुमच्याकडून करून घेणार आहोत. प्रॉपर डाएट, प्रॉपर ग्राउंड, दोन वेळा ग्राउंड असतो, सकाळी सहा ते नऊ, नंतर संध्याकाळी चार ते सहा, या दोन वेळाच्या ग्राउंडमध्ये तुम्ही पोलीस भरतीचं मैदानी चाचणीचं संपूर्ण तयारी करून घेणार. आता लेखी परीक्षेच्या कशा पद्धतीने तयारी करून घेणार आहोत बघा मित्रांनो, जे मी जेवढे पण जिल्ह्याचे नाव सांगितले, आमचे अकॅडमीतले जेवढे पण मुलं आहेत तर नव्याण्णव टक्के मुलं या सर्व ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. मुंबई, ठाणे, पालघर, पिंपरी चिंचवड, त्याच्यानंतर वसई विरार महानगरपालिका, नवी मुंबई या ठिकाणीच फॉर्म भरलेले आहेत. मग या ठिकाणी जर फॉर्म भरले असेल तर त्या अनुषंगाने आठवड्यातून किमान दोन दिवस, आठवड्यातून दोन दिवस तुमचं टेस्ट असणार आहे शंभर मार्काची. आणि या टेस्टमध्ये असेच प्रश्न असतील ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलेले आहात. उदाहरणार्थ ठाणे शहर, उदाहरणार्थ मुंबई शहर, उदाहरणार्थ नवी मुंबई, लोहमार्ग, एस आर पी एफ वगैरे जे म्हणजे मुंबई परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलायत, वसई विरार असेल, त्या टाईपच्या प्रश्नपत्रिका आठवड्यातून दोन दिवस तुमच्याकडून आम्ही सोडून घेणार आहोत टायमिंग लावून. त्याच्यानंतर मित्रांनो दररोज तुमचं चार तास लेक्चर राहणार आहे. एक दहा ते बारा वाजेपर्यंत लेक्चर असणार आणि दुसरं म्हणजे संध्याकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत लेक्चर असणार आहे. म्हणजे किमान आठवड्यातून चार, एका दिवसात तुमचे चार तास लेक्चर होणार आहे. लेक्चर पण अशा टॉपिक वरती घेतलं जाईल मित्रांनो की तुम्ही या ज्या जिल्ह्यामध्ये आज समजा तुम्ही मुंबईमध्ये फॉर्म भरलाय तर या मुंबईमध्ये कोणत्या घटकावरती आपल्याला प्रश्न विचारले जातात आणि ते घटक आपल्याला परफेक्ट कसे करता येईल त्याच वरती लेक्चर घेतले जातात. मग ते ठाण्यासाठी असेल, मग ते नवी मुंबईसाठी असेल, मग ते वसई विरारसाठी असेल, म्हणजे जे जे मुंबई परिसरामध्ये जे जे फॉर्म भरलेले आहात तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला त्या त्या जिल्ह्यानुसारच अभ्यास करून घेतला जाणार आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही नव्वद पेक्षा जास्त मार्क मिळवला पाहिजे. आणि मुंबई या ठिकाणी जर तुम्ही नव्वद पेक्षा जास्त मार्क लेखीमध्ये मिळवलात आणि पंचेचाळीस पेक्षा जास्त मार्क तुम्ही जर मैदानी चाचणी मिळवलात तर या दोघांमध्ये तुम्हाला पोलीस होण्यापासून कोणी वाचणार वाचवणार.
पोलीस होण्यापासून तुम्ही राहणारच नाही, होऊ शकतात. फक्त टार्गेट चेस करायचं आणि ते टार्गेट कंप्लीट करून घेण्याचं काम आम्ही करतो आहे आणि करत राहणार मित्रांनो. अगदी कमीत कमी फी आहे मित्रांनो. तीन महिन्याची सुद्धा बॅच अवेलेबल आहे, हॉस्टेल सुद्धा आहे. आता हॉस्टेलचं जर सांगायचं म्हटलं तर मित्रांनो मुंबईमध्ये किंवा ठाण्यामध्ये हॉस्टेल सुविधा देणारी खूप कमी अकॅडमी आहे, त्यातली एक आपली अकॅडमी आहे. आपण हॉस्टेलमध्ये तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्जेस घेत नाही. हॉस्टेलचे प्रति महिना तुम्हाला मुंबई या ठिकाणी जर तुम्ही घेणार तर तीन हजार रुपये तुम्हाला जेवणाचा खर्च येतोच, कुठेही घ्या मुंबईमध्ये. आणि एक दीड हजार रुपये तुम्हाला राहण्याचा खर्च येतो, म्हणजे एकंदरीत साडेचार हजार रुपये तुम्हाला जे आहे ते राहणे आणि जेवण याचा खर्च येतो. याच्यातून अकॅडमी मधून आम्ही असं नाही की आम्हाला पैसे द्या, हे तुम्ही मेसचे पैसे देतात, हेच तुम्ही भाडं सुद्धा तुम्हीच भरतात. आम्ही तुम्हाला तसं अवेलेबल करून दिलेलं आहे तुमच्या माहितीसाठी. याच्यात काही कोणत्याही प्रकारचे बेनिफिट नसतात, फक्त आपली अकॅडमीची जी काही फी आहे ती तीन महिने असेल किंवा सहा महिने असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला फक्त आम्ही फी घेतली जाते, बाकी काहीच नाही. मित्रांनो लक्षात घ्या, अशी संधी तुम्हाला पुन्हा मिळणार नाहीये. अशी एक एक मार्क इम्पॉर्टंट आहे आणि ते एक एक मार्कासाठी एक एक मार्कची किंमत माणसाला तेव्हाच कळते जेव्हा तो परीक्षेमध्ये एका मार्काने किंवा दोन मार्काने राहून जातो. आणि जर तुम्हाला एका मार्काने किंवा दोन मार्काने राहायचं नसेल तर आजच मित्रांनो ठाणे या ठिकाणी येऊन संपूर्ण पोलीस भरतीची तुम्ही तयारी करू शकतात. तुम्ही दिवसभर लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करू शकतात, ग्राउंड सकाळ संध्याकाळसाठी आपल्याकडे करू शकतात, लेक्चर अटेंड करू शकतात, जेणेकरून तुमची तयारी संपूर्ण होऊन जाईल. जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल मित्रांनो, जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क करायचा आहे, जेणेकरून तुमचं सगळे डाऊट क्लिअर होतील आणि तुम्ही पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करणार. चला तर मित्रांनो, सर्वांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. जय हिंद. पुढच्या लेक्चरमध्ये भेटूया.